Hi guys, hi friend, मला ना जाम हसायला येतं या. ते कसं आहे ना, सांगू का तुम्हाला, ते काय बोलतात ना, ते ज्याला भेटत नाही ना म्हणून ते ना कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच असते. कुत्र्याला हाड हाडलं केलेला कुत्रा तिथंच येते. ते अशातली तर आहे. लय कुत्र्या भुकतात, लय जळणार, लय जळतात. म्हणून म्हणते ते ना जळतात ना, तर माझ्याकडे ना दुनियाभरची बिस्किट आहे, <laughs> या मग खायला. आता कसं आहे माहिती का, मी हाती आहे, कुत्री तिथंच थांबतात, भुकत असतात, मी तर पुढं जाते. मला जाम हसायला येतंय. आई शपथ. ए कुत्री, लय जळते वय माझ्यावरती. आ काय का भवाने, आ मला लय भीक लागली वाटतं, मी तुझ्याकडले पैसे घेतले. आ माझ्यावरती आरोप करते वय का? तुझी लायकी आहे का पायातली चप्पल तू माझ्या? आ लय जळते होय माझ्यावरती. तुला तुझा नवरा कमी तुझा नवरा तुला देत नाही वाटतं चांगले चांगले कपडे घालायला. हा माझे कपडे, माझ्या कपड्यांवरती जळते होय ग. अशी कपडे घातली, तशी कपडे घातली. अगो बाई, ए म्हातारे, तुला काय करायचंय ग? थोबाडा बघ आरशात. आ तुझा ते कुत्र मांजर सुद्धा ते मुतणार नाही तुझ्या थोबाडावरती. असली तर घाण दिसते तू. हा तुझ्या थोबाडाकडे पण नाही बघत मी. भटक भवानी. हा माझ्याच मीठ खाऊन माझ्यावरती उलटली वय गे भवाने. हा लय आगाव झाली वय ग. आ थोबाड साली. माझ्या माझी मामी हिच्या थोबाडाकडे बघत नाही, मग माझ्या तू थोबाडाकडे बघ नाही घालायला माझे कपडे बघती काय वय का भवाने? आ भटक भवानी, मी नाही त्यातली कडी लाव आपली, करून करून दमली. हा ते बोलतात ना, मला मला ना भेटतंय म्हणून मी घालते, तुला भेटत नाही ग तशी कपडे घालायला, म्हणून तू माझ्यावरती जळती. हा तू काय बी करील, शॉर्ट कपडे घालील, काय पण करेल, तू कोण आहे मला बोलणारी? हा माझं ते पर्सनल लाईफ आहे, पर्सनल, समजलं? माझ्या पर्सनल लाईफमध्ये तू interfere करायचं नाही. मी करते का तुझ्या पर्सनल लाईफमध्ये interfere? हा होय का? हा, तू तेव्हा नागडी कपडे घालून आली होती, अख्खं दाखवत होती, चड्डीवरती आली होती. मी तुला काय बोलले का भवानी? होय गे भटक भवानी, हा मला बोलती अशी कपडे घालू नका, तशी कपडे घालू नको. तुझा बाप देतो मला आणून का तू देती का तुझी आई देती का तुझा नवरा आणून देतो मला? तुला आता ह्याच भाषेत मी बोलणार आहे. हा? कोण आहे ग तू? खायला प्यायला तू देते मला आणून? हा, दवाखान्याला पैसे तू देणार आहे का मला आणून? आजारी बाय, अरे माझी पर्सनल लाईफ आहे, मी उघडी नागडी का फिरणार? तू कोण आहे मला बोलणार? तुला नाही पसंत तर तू कशाला माझ्या थोबाडाकडे बघती होय? हा, चुगल्या लावायची कामं करती, पुऱ्या दुनियाला चुगल्या चुगल्या लावती अगं. आ, तुझी लायकी आहे का? छिनाल साली, रंडी साली, मादरचोद भोसडी कुत्री, माझ्या पर्सनल लाईफ मध्ये interfere करती. हा, कोण आहेस तू मला बोलणारी? नागडी का राहील मी? कोण आहे तू? देते का मला आणून? तुला राहा ना, तुला कोणी अडवलंय का? मुंबई आहे मुंबई. जा उद्या दहिसर सोडून बोरिवलीमध्ये जा, तुला 101 आहे ना पोरी भेटेल, बायका भेटेल. अगं तुझी सोच घाण आहे, गावठी गावंढळ गावंढळ गावंढळ, एक नंबरची गावंढळ बाई आहे ही. हा, त्या गावंढळ बाईला काय माहिती आहे? घाणेरडी सोच, अनपड गवार तू. हा, जळकी मेली रंडी छिना तू, भोसडी की तू. थोबाड बघ सर, कुत्र्याच्या मांजरीसारखं थोबाड तुझं. हाय तर हाय काय धडना दिसायला इकडं. हाड.